नमस्कार, Sarojini's Kitchen Kalakruti मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे गौरीसाठी लागणारा नैवेद्य. आपण त्याला हरतालिकेचा नैवेद्य सुद्धा म्हणू शकतो. हरतालिकेसाठी जो नैवेद्य बनवला जातो ती Recipe आज मी बनवणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ किसून घेतलेला आहे. दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसन फ्रेश रवाळ दळून आणलेलं आहे. अर्धी वाटी मी घेतलेलं आहे तांदूळाचे पीठ, रवाळ दळून आणायचं आहे, ते सुद्धा फ्रेश आहे. अडीच वाटी ओल्या नारळाचं दूध, मी चार चमचे तूप घेतलेलं आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि इथे वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा. तर सुरुवात करूया आपण आता रेसिपीला. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता इथे आपण घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी तूप आणि या तुपामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे बेसन. गॅसची फ्लेम लो ठेवून हे बेसन छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हलका गुलाबी कलर आलेला आहे. आता हे छान भाजून झालेले आहे, तर आता हे काढून घेते मी आणि थंड करायला ठेवूया. एक चमचा तूप घालून घेते. थोडंसं तूप गरम झाल्यानंतर आपण तांदूळाचे पीठ घालून घ्यायचं आहे. हलका गुलाबी कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. छान हलका कलर आलेला आहे. आता हे सुद्धा मी काढून घेणार आहे. आणि पूर्ण थंड झालेला आहे. आता हा गूळ मी किसून घेतलेला आहे. या नारळाच्या दुधामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ आपण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. वेलची आणि जायफळ याची पूड केलेली आहे मी, ते तिथे पूर्ण घालून घेते अर्धा चमचा. बेसन आणि तांदूळाचे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण या बॅटरमध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. हे सैंधव मीठ आहे.
आणि इथे बॅटर किती छान स्मूथ झालेलं आहे बघा, कुठेही गुठळी नाही आहे आणि असंच बॅटर तयार झालं पाहिजे. अतिशय स्मूथ असं बॅटर तयार आहे. आता हे बॅटर एका आपण भांड्यात काढून घेऊया. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. हे तयार मिश्रण आपण घालून घ्यायचं आहे. हे पातेलं आपण गॅसवरती ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता हे मिश्रण जसं गरम होईल तस तसं आपण सतत असं घोटत राहायचं आहे, हे असं, कारण खाली लागू नये म्हणून. एकदम स्मूथ असं बॅटर तयार आहे. गॅसवरून मी खाली पातेलं उतरवून ठेवले आणि आता हे छान असं दाबून घ्यायचं. एक छान वाफ येऊ द्यायचं आहे आणि हे अशा प्रकारचं आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. आता यावरती मी काजू, पिस्ता, बदाम याचे काप घालून सजवणार आहे. आता इथे कढई घेतलेली आहे मी, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मिठावरती एक स्टँड ठेवले, प्रीहीट केलेलं आहे पाच मिनिटं अगोदर. गॅसची फ्लेम लो ठेवून पंधरा ते वीस मिनिटं आपण वाफवून घेऊया. सुरी घालून चेक करू शकतो आपण, अजिबात चिकटलेलं नाही आहे. ही तीस मिनिटं वाफवून घेतलेलं आहे. आता हे थंड करायला ठेवते. आता हे प्लेट त्याच्यावरती झाकलेलं आहे मी. मस्त झालेलं आहे आणि चवीला अप्रतिम झालेला आहे. हरतालीकेचा नैवेद्य ही Recipe माझी तयार आहे. तुम्हाला ही Recipe आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला जरूर लिहा तुम्हाला कशी वाटली ते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा.